नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या या पाहिजेत यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. शिक्षक भरती संदर्भातील अल्पसंख्याक शाळेतील एकूण तीन जाहिराती पाहणार आहोत आपण, त्या पुढील प्रमाणे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकनला प्रेस करा. पहिली जाहिरात इकरार अली सोशल वेलफेअर अँड एज्युकेशन संस्था सोलापूर संचलित मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू हायस्कूल, साखरपेठ, सोलापूर येथे शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक शाळेमध्ये इयत्ता आठवी ते सहावी ते आठवी वर्गासाठी दोन शिक्षण सेवकाची पूर्ण वेळ जागा भरावायची आहे. तरी गरजूंनी रीतसर अर्ज व शैक्षणिक अर्हतेच्या मूळ व छायांकित प्रतीसह दिनांक सहा एक दोन हजार सव्वीस वार मंगळवार रोजी सकाळी ठीक साडे अकरा ते दोन वाजेपर्यंत शाळेमध्ये समक्ष मुलाखतीस हजर राहावे. कोणकोणती पदे आहेत ती खालीलप्रमाणे पाहू. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक. शिक शैक्षणिक पात्रता ही बी ए बी एड उर्दू माध्यमाची लागणार आहे. वर्ग सहावी ते आठवीकरिताचं हे पद आहे. माध्य मानधन व वेतन श्रेणी ही सोळा हजार रुपये तुम्हाला शिक्षण सेवक असेल तोपर्यंत राहणार आहे. पद निर्माण सेवानिवृत्त राजीनामा, म्हणजेच हे पद सेवानिवृत्तीने रिक्त झालेलं आहे. अट ही सी टी ई टी किंवा टी ई टी पेपर दोन पासची असणार आहे. पद हे एक आहे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव शिक्षण सेवक. शैक्षणिक पात्रता ही B S C B Ed Urdu माध्यमामधून लागणार आहे. वर्ग याचा पण सहावी ते आठवीकरिता, म्हणजेच उच्च प्राथमिकचे हे पद आहेत. मानधन हे सोळा हजार रुपये असणार आहे. पद निवृत्ती होण्याचं कारण हे सेवानिवृत्तीमुळे झालेलं आहे. अट C T E T T E T paper दोन पास असणे गरजेचं आहे. मान्य पद हे एक आहे. काही अटी संस्थेने दिल्या आहेत त्या खालीप्रमाणे. एक नंबर, मुलाखतीस येणाऱ्या कोणत्याही उमेदवारास कोणत्याही प्रकारचा भत्ता मिळणार नाही. नंबर दोन, निवड झालेले उमेदवाराची नियुक्ती ही माननीय शिक्षण अधिकारी, माध्यमिक, जिल्हा परिषद सोलापूर व माध्यमिक शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांच्या मान्यतेच्या अधीन राहून होईल. नंबर तीन, शाळेचा पत्ता चारशे पंच्याऐंशी, साखरपेठ, बुधवार बाजार, सोलापूर हा असणार आहे. अध्यक्ष सचिव, मौलाना अब्दुल कलाम आझाद उर्दू हायस्कूल शाळा समिती, सोलापूर. संस्थेने दोन मोबाईल क्रमांक दिलेले आहेत, ते अठ्ठ्याण्णव बावीस चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव शहाऐंशी आणि दुसरा नंबर हा एकोणनव्वद नव्याण्णव शहाऐंशी चौतीस साठ असा आहे. ही होती पहिली जाहिरात मित्रांनो, ज्यात शिक्षण सेवक पदाचे एकूण दोन पदे उच्च प्राथमिक विभागासाठी रिक्त होते. उर्दू माध्यमाचे ही पदे आहेत. गरजूंपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. लगेच आपण दुसरी जाहिरात पाहू, ती पुढील प्रमाणे. पाहिजेत ग्राम शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ, पातूर, नंदापूर, तालुका जिल्हा अकोला येथील ही संस्था आहे. संस्था अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. शाळेचे नाव मातोश्री सावित्रीबाई फुले विद्यालय, पिंजर, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला हे शाळेचं नाव आहे. या विद्यालयात खालील रिक्त पदे भरणे आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव हे शिक्षण सेवक असून पदसंख्या एक आहे. या पदाचा विषय म्हणजे जो शिकवायचे विषय आहेत ते सर्व विषय आहेत. मानधन तुम्हाला तीन वर्षापर्यंत सोळा हजार रुपये मिळणार आहे, जोपर्यंत तुम्ही शिक्षण सेवक म्हणून असाल तोपर्यंत. शिकवण्याचे माध्यम हे मराठी असणार आहे. या जागेची शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता ही H S C, D Ed, त्यासोबतच डी टी एड किंवा आणि त्यासोबत टी ई टी व सी टी टी पेपर उत्तीर्ण, पेपर क्रमांक दोन उत्तीर्ण असणे तुम्हाला गरजेचे असणार आहे. पद रिक्त होण्याचे कारण हे संस्थांतर्गत बदली झालेली आहे, त्यामुळे पद रिकाम आहे. वय अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. नियुक्तीसाठीचा वर्ग व अनुदानाचा प्रकार हा वर्ग पाचवा असणार आहे आणि अनुदानाचा प्रकार हा अनुदानित आहे. या शाळेत दुसरं पद हे शिक्षण सेवकाचं असून पदसंख्या एक आहे. शिकवण्याचा विषय हा विज्ञान व गणित असणार आहे. तुम्हाला मानधन सोळा हजार रुपये मिळणार आहे. शिकवण्याचे माध्यम हे मराठीच असणार आहे. शैक्षणिक पात्रता ही B S C, B Ed, त्यासोबतच T E T, C T E T paper दोन पास असणे गरजेचे असणार आहे. पद रिक्त होण्याचे कारण संस्थांतर्गत बदली, म्हणजे दोन्ही पदांच्या संस्थांतर्गत बदल्या झाल्यामुळे हे पद रिकामे झालेले आहेत. वयाची अट ही अठरा वर्षाच्या नंतरच लागते, त्यामुळे अठरा वर्षापेक्षा कमी वय नसावे. नियुक्तीचा वर्ग हा वर्ग सहावी ते आठवीवर ही नियुक्ती होणार आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक अठरा एक दोन हजार सव्वीस वार रविवार रोजी सकाळी अकरा ते तीन वाजता ग्राम विकास विद्यालय, बाबुळगाव जहा, तालुका जिल्हा अकोला येथे मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष सचिव शाळा समिती, मातोश्री सावित्रीबाई फुले विद्यालय, पिंजर, तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला येथील ही जाहिरात होती. या संस्थेअंतर्गत आपण तिसरी जाहिरात पाहणार आहोत, जी की या संस्थेअंतर्गत आहे पण वेगळ्या शाळेमध्ये आहे. चला तर ती तिसरी जाहिरात आपण लगेच पाहू. आपल्या ह्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज म्हणजेच पाहिजे त्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब आणि बेल आयकनला प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओची जाहिरात तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. तिसरी जाहिरात ही पण जाहिरात ग्राम शिक्षण प्रसारक व बहुउद्देशीय मंडळ, पातूर, नंदापूर, तालुका जिल्हा अकोला येथीलच आहे. ही पण शाळा अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे, कारण का संस्थाच अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असल्यामुळे ही ग्रामविकास विद्यालय पातूर, नंदापूर, तालुका जिल्हा अकोला हे पण विद्यालय अल्पसंख्याक आहे. पाहिजेत या विद्यालयातील खालील रिक्त पदे भरणे आहेत. या विद्यालयात पण एकूण दोन पदे आहेत. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शारीरिक शिक्षण सेवक म्हणजेच खेळाचा शिक्षक, पदसंख्या ही एक आहे. विषय हा शारीरिक शिक्षण असणार आहे. मानधन अठरा हजार रुपये, म्हणजेच माध्यमिक विभागाचं पद असणार आहे नववी दहावीकरिताचं. माध्यम शिकवण्याचंही मराठी आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता ही बी ए किंवा बी एस सी, त्यासोबतच बी पी एड पात्र असणे गरजेचे आहे. पद रिक्त होण्यामागचे कारण हे सेवानिवृत्तीमुळे आहे. वय वर्ष अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. नियुक्तीचा वर्ग व अनुदानाचा प्रकार वर्ग नववी दहावी करे वर नियुक्ती होणार आहे. अनुदानित ही जागा असणार आहे. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव शिक्षण सेवक, पदसंख्या एक, विषय हा गणित आहे. मानधन सोळा हजार रुपये, म्हणजेच आठ सहावी ते आठवीकरिताचं पद असणार आहे. शिकवण्याचे माध्यम हे मराठी असून शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता ही बी एस सी गणित, बी एड, त्यासोबतच T T C T T paper क्रमांक दोन पास असणे गरजेचे आहे. पद रिक्त होण्यामागचे कारण हे सेवानिवृत्तीमुळे आहे. वय अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. नियुक्तीचा वर्ग हा सहावी ते आठवीकरिता आणि अनुदानाचा प्रकार हा अनुदानित असणार आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक अठरा एक दोन हजार सव्वीस वार रविवार रोजी सकाळी अकरा ते तीन व वाजता ग्राम विकास विद्यालय, बाभुळगाव जहात, तालुका जिल्हा अकोला येथे मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. अध्यक्ष, सचिव शाळा समिती, ग्रामविकास विद्यालय, पातूर, नंदापूर, तालुका जिल्हा अकोला. ह्या एकूण तीन जाहिराती होत्या. तिन्ही जाहिराती ह्या अल्पसंख्याक दर्जा प्राप्त असलेल्या संस्थेअंतर्गत येणाऱ्या आहेत. प्रत्येक जाहिरातीत दोन दोन पदं असून एकूण आपण सहा पदांची जाहिराती पाहिलेल्या आहेत.
पाहणाऱ्या सर्वांनी, जे कोणी तुमच्या आजूबाजूचे मित्र, मैत्रिणी, नातेवाईक जे कोणी या पदांसाठी पात्र असतील, दोन पदे हे उर्दू माध्यमासाठी होते, नक्कीच मराठी माध्यमासाठी चार पदे होते. जे कोणी तुमचे मित्रमैत्रिणी पात्र असतील त्यांच्यापर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या सर्वांना तुमच्या एका शेअरमुळे नक्कीच या पदांचा फायदा होईल आणि कुठे ना कुठे नोकरीला लागण्यास मदत होईल. आणि अशाच नवनवीन जाहिराती पाहण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलसोबत जुडून राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास व्हिडिओ व्हिडिओला लाईक करत जा आणि काही जर अडचणी असतील तर नक्कीच कमेंट करून कळवत जा, जेणेकरून मी त्यांची उत्तरं देण्यासाठी तयारच आहे. धन्यवाद.